बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गेले तीस चाळीस वर्ष सहा जिल्ह्यातील अनेक नागरिकांची, अनेक संस्थांची, संघटनांची जी मागणी होती की kolhapur या ठिकाणी सर्किट बेंच व्हायला पाहिजे, ती मागणी महायुती सरकारनं पूर्ण केलेली आहे. मी या कामी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं सर्व या सहा जिल्ह्यातील तमाम नागरिकांच्या वतीनं आभार प्रकट करतो. अठरा तारखेपासून kolhapurमध्ये सर्किट बेंच सुरू होणार आहे. खरं म्हणजे एवढ्या जलद गतीनं त्याचा निर्णय होईल आणि एवढ्या जलद गतीने ते काम करावं लागेल याची कल्पना नव्हती, परंतु प्रशासनानं सुद्धा हे जे पूर्वीचं kolhapurमधलं एक ऐतिहासिक त्याला वारसा असणार, याचं काम जर आपण बघितलं तर अगदी मला वाटतं महिन्या दीड महिन्यामध्ये अतिशय झपाट्यानं हे काम आता पूर्णत्वास यायला लागलेलं आहे. कारण अठरा दिवसाला आता अठरा तारखेला आठ दिवस राहिलेले आहेत. सहा जजेसचे कोर्ट्स या ठिकाणी सन्माननीय कोर्ट्स इथे येणार आहेत. त्याची आता सगळे कोर्टरूम्स आम्ही बघितले, काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. प्रशासकीय इमारतीचं सुद्धा काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. बार बार काउन्सिलचे जे सगळे वकील मंडळी बसणार आहेत त्यांचंही काम पूर्णत्वास आलेलं आहे. तर पहा, या सहा जिल्ह्यातून साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ वीस पंचवीस लाख केसेस या सहा जिल्ह्यातल्या मुंबई हायकोर्टामध्ये होत्या आणि या सहा जिल्ह्यातील नागरिकांना मुंबईला जाणं, तिथं राहणं, वकिलांची फी, तिथं राहण्याची व्यवस्था, हे सगळं म्हणजे परवडत नसायचं. kolhapur तुम्ही बघा आता या सहा जिल्ह्याच्या सेंटरमध्ये आहे. सोलापूरहून असेल, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, दीड ते दोन तासामध्ये हे अशील जे असतील ते kolhapurात पोहोचू शकतील. तिथं आपलं कामकाज करून संध्याकाळी आपल्या घरी जाऊ शकतील. एवढी चांगली सुविधा या कोर्टमुळे होणार आहे आणि न्याय सुद्धा जलद गतीने मिळणार आहे. त्याचबरोबर kolhapurचे जे आमचे सगळे बार असोसिएशनचे मंडळी आहेत, ज्यांनी प्रचंड मोठा लढा दिलेला आहे. आम्ही तर लोकप्रतिनिधी, आमचं कर्तव्यच होतं, परंतु बार असोसिएशनचे सर्व वकील महोदयांनी सातत्यानं विविध प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन केलं, त्याच्यामुळे हे यश आलेलं आहे. आणि त्यांनी सुद्धा आता ते सगळे सज्ज झालेले आहेत की आता हे सगळे नवीन कामं आता येणार आहेत. त्यांनी सुद्धा ऑफिसेस आता मोठी मोठी करायला पाहिजेत, सुरू केले असतील. मला वाटतं मुंबईच्या तुलनेत आता आपली सगळी व्यवस्था करावी लागेल आणि चांगला योग्य न्याय जलद गतीनं अशिलांना मिळेल अशा पद्धतीचं या kolhapur कोर्टातून कामकाज होईल अशी मला अपेक्षा आहे. अतिशय सुंदर कॅम्पस आहे, ऐतिहासिक त्याला वारसा आहे आणि निश्चित याचा चांगला उपयोग या सहा जिल्ह्यातील नागरिकांना होईल याचा मला विश्वास आहे.